माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
चंद्रभागा नदीपात्रामध्ये पोहण्यासाठी गेलेल्या एक तरुण पाण्यात बुडाल्याची घटना घडली आहे. ही घटना गुरुवारी दिनांक सतरा रोजी दुपारी तीनच्या सुमारास घडली असून रोहन पाठक असे बुडलेल्या तरुणाचे नाव आहे. तो पंढरपूर शहरातील एका हॉटेलमध्ये काम करत होता. एकाच आठवड्यातील ही दुसरी घटना असून रोहन पाठक आपल्या मित्रांसोबत गुरुवारी दुपारी तीन वाजता घाटाजवळच्या चंद्रभागा नदीपात्रामध्ये पोहण्यासाठी गेला होता. पाण्याचा अंदाज न आल्याने तो तिथे बुडाला. सध्या चंद्रभागा नदीपात्रामध्ये उजनी धरणातून पाणी सोडण्यात आल्याने नदी प्रवाहित झाली असून रोहन पाठक हा मूळचा नेपाळ देशातील आहे. तो येथील एका हॉटेलमध्ये काम करायचा. सात दिवसांपूर्वी जळगाव जिल्ह्यातील दर्शन कोलते या तरुणाचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच आज पुन्हा एकदा तरुण चंद्रभागेमध्ये बुडाल्याची घटना घडली आहे. रात्री उशिरापर्यंत स्थानिकांच्या मदतीने रोहनचा शोध घेण्याचे काम सुरू असून नदीपात्रामध्ये पाणी सोडण्यात आले आहे. भाविकांनी नदीपात्रात स्नानासाठी खोल पाण्यात जाऊ नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.